नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तम्मनगौडा रवीपाटील हेच भाजपचे उमेदवार. जत तालुक्यातील भाजप नेते, पदाधिकाऱ्यांची भूमिका. भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा बोर्डाचे संचालक तम्मनगौडा रवीपाटील हेच भाजपचे आमदारकीचे उमेदवार असतील, त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, अशी भूमिका जत तालुक्यातील भाजपचे विविध नेते व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठकीत मांडली. लोकसभा निवडणुकीपासूनच विधानसभा निवडणुकीच्या तयारीला कार्यकर्ते, पदाधिकारी व इच्छुक मंडळी लागली आहेत. त्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील भाजपच्या विविध नेते, पदाधिकाऱ्यांची बैठक आज येथील भाजप वॉर रूममध्ये झाली. या बैठकीला शिवसेनेचे विधानसभा प्रमुख निवृत्ती शिंदे, जत नगरपालिकेचे माजी सभापती टिमूबाई एडके, सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, बादचे माजी सरपंच संजय गडदे, भाजप शेतकरी आघाडीचे प्रमुख हनुमंत गडदे, राजू पुजारी, आसंगी तुर्कचे सरपंच मीरासाहेब मुजावर, कुंभारीचे माजी उपसरपंच प्रदीप जाधव, जाडर बोबलाचे उपसरपंच प्रकाश काठे आदी उपस्थित होते.
आम्ही ज्याला पक्षात प्रवेश केला तेव्हा भाजपमधून तेव्हा तम्मनगौडा साहेबांना उमेदवारी मागणी केली होती. ती उमेदवारी आहेच, तरी अनेकदा आपण मागणी करून कामाला सुरुवात करत आहे. त्यावेळेला जत नगर परिषद तम्मनगौडा साहेबांच्या नेतृत्वाखाली 2 कोटी रुपये आले. त्यातलं आज तागायत 40-50 वर्षाला पत्रकार भवन होतं, ते पत्रकार भवन झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाला 45 लाख रुपये आणि आता 4 कोटी रुपये जे येणार आहेत त्यातून विशिष्ट 14 समाजांना आपण सभागृह धरले, कारण त्या छोट्या मोठ्या समाजाकडे कोण बघत नसतो. आणि आज रवी तम्मनगौडा यांच्या नेतृत्वाखाली आपण पाठपुरावा करून जत शहराची भुयारी गटर 160 कोटीची ती आज फाईल DMA साहेबांकडे असून पंकज कुंजमे साहेब आहेत त्यांच्याकडे आचारसंहिता झालं ते मंत्रालयात जाईल. नंतर आपण 2500 घरांचा प्रकल्प तयार केलेला आहे. आज ते 70% काम झालेलं आहे. पाणीपुरवठ्याची फाईल झालेली आहे. पाणीपुरवठ्याची 84 कोटी रुपयाची पाईपलाईन आहे, ती आता DMA साहेबांकडे आहे. 160 कोटीची गटर, भुयारी गटर आणि आता 4 कोटी रुपये येणार आहेत. असे एकूण आपल्याला 170 कोटी रुपये येणार आहेत. आणि इथून पुढे जत शहराच्या विकासाला जेवढा निधी लागेल, कारण जर पाणी आलं तर पुढचे 35 वर्ष शहराला पाणी पुरणार, म्हणजे काही राहणार नाही. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून रवी तम्मनगौडा साहेबांना उमेदवारी मिळावी त्यासाठी मी पक्षाने मागणी करून आता उमेदवारी जाहीर झाल्या जमाच आहे का तरी अनेकदा पक्षांना ग्रीन सिग्नल दिला, अनेकदा देऊन आम्हाला कामास सुरुवात करणार आहेत. पक्ष उमेदवारी तम्मनगौडा साहेबांना आमदार म्हणून निवडून आणण्याची जिम्मेदारी आम्ही सर्व बहुजनातून आम्ही घेतल्या.
रवी तम्मनगौडा पाटील यांना उमेदवारी मिळावी भाजपकडून या मागणीसाठी आज आम्ही इथं आमचं मनोगत व्यक्त करत आहे. आज गेल्या आम्ही 40-45 वर्षापासून जतचं राजकारण हे केवळ पाण्यावरच चाललेलं आहे. आता बऱ्यापैकी पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. आज सुशिक्षित बेकारांची संख्या वाढलेली आहे. त्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये उद्योग वाढावे ह्यासाठी MIDC सारखे प्रकल्प व्हावेत आणि तरुणांना हाताला काम मिळायला पाहिजे आणि उर्वरित पाण्याचं काम आहे ते पण करते. आज तम्मनगौडाला आम्ही जवळून पाहतोय, ते एक पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. आज पक्षाचं काम करत आहेत. आम्ही शिवसेनेचं काम करत असताना सुद्धा आम्ही त्यांच्या कामावर प्रभावित होऊन एक तडफडणारा तरुण युवक आहे आणि त्यांच्या 3 पिढ्या आज समाजकार्यामध्ये आलेल्या आहे की बाबा त्यांनी निवडून यावं, काहीतरी करावं ह्या उद्देशाने त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये उतरत नाही. त्यांनी केवळ समाजकार्य व्हावं, लोकांना तरुणांना नोकऱ्या मिळावी, उद्योग वाढावे ह्या दृष्टीनं तम्मनगौडासाठी आम्ही उमेदवारीसाठी आग्रही धरणार आहे. भविष्य आज आम्हाला मंत्रालयापर्यंत जाऊ द्या, कुठल्याही मंत्र्याला भेटून तम्मनगौडासारखा होत करू तरुणाला उमेदवारी मिळाली तर इथली जागा अगदी शेप आहे. याच्यासाठी आम्ही तम्मनगौडासाठी मागणी करीत आहे.
जत तालुक्यासाठी व्हिजन, विकासाचं व्हिजन असलेलं नेतृत्व, त्यांना भाजपतर्फे उमेदवारी मिळावी. कारण 2004ला भाजप निवडून आलं, 2009ला भाजप निवडून आलं, 2014ला आलं, हॅट्रिक झाली, पण 2019ला काही अपवादात्मक भाजपचा पराभव झाला. ते परत विजय खेचून आणण्यासाठी भाजपला तम्मनगौडा रवी पाटीलसारखा तरुण तडफदार उमेदवाराची गरज आहे. आज कोणतीही गोष्ट असू दे, आता टंचाईच्या काळात टँकरच्या जाचक अटी रद्द करण्यासाठी पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे पाठपुरावा असू दे, दुष्काळासंदर्भात आता अंकलगीची 29 कोटीची पाणीपुरवठ्याची योजना असू दे, ह्या सर्व गोष्टीचा पाठपुरावा एक तळमळीनं झपाटलेल्या दृष्टीनं नेतृत्व करत असताना आज तम्मनगौडा रवी पाटीलसारख्या तरुण तडफदार आमदाराची जत तालुक्याला ह्या दुष्काळी कलंक पुसण्यासाठी गरज आहे. तरी त्यांना भाजपनं वरिष्ठ पातळीवर देवेंद्र फडणवीस असतील किंवा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील, त्यांच्या कामाचं पद्धत बघून आज भाजप तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, गावागावात पोहोचवण्यासाठी त्यांचं जे अहोरात्र मेहनत घेतली जाते त्या मेहनतीचा विचार करून त्यांना भाजपतर्फे उमेदवारी मिळावी अशी मी आग्रहाने मागणी करत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.